नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर रेश्मा ताई आज सकाळ सकाळ आमच्या इकडे आले अशाच फिरत फिरत होय.
ऋतूची गाठ घ्यायला आलती, तिला सगळं नियोजन.
काल लय उशीर झाला त्याच्यावर.
रात्री दीड वाजली घरी यायला.
<laughs>
औ परत पिशवी घेऊन नाही.
हा.
चला चला. तर आलती, गेलं का भाऊजी?
नाही अजून आंघोळ चालली.
नाही का? होय बरं असू दे.
हा
आमचं पण ती झोपल्यात, आज सुट्टी असू द्या, पण इतका राडा आहे ना, सगळं तसंच आहे.
हा, आज सोमवार सुट्टी.
पण आज जाऊन त्यांना काढावं लागेल हिरबळ, कारण का रात्री एक वाजले तिथलं पुढे राडा काढायचा म्हणल्यावर आम्ही पार सकाळ झाले असते आम्हाला घरी यायला.
हा
आलो होतो. चला आता जातो बरं का ऋतू.
बर बर चालतंय.
हम्म?
हा.
बोलणं काय.
तर असू द्या, रेश्मा ताई गेल्या आता घरी. का नाही चिक्या? होय, कसं वाटलं रात्री?
लय
होय, कसं वाटलं मग चिक्या?
लय भारी.
कसं काय कटाळा आला पण?
हम्म, अशी झोपत आलेली मला जागी.
लय उशीर झाला होता रात्री यायला. आणि अं, चिक्या बी लय कटाळा होता, ती बी त्यांनी बी बरंच काम केलं, बिसलरी ही देत होता का नाही. असू द्या, केलं म्हणून काय झालं, आपलंच आहे का नाही रे? आणि अं, असू द्या, लय रात्री लोड पडला, आलो रात्री उशिरा, पण सकाळ तर उठायच लागले, डोळं हो का कसलं सुजल्यात, झोपच नाही रात्री. तीन वाजले आ. आणि अं, आलो उशिरा. दीदी तिथंच झोपली होती रेश्मा ताईच्या इथं. ती म्हणलं काय उठवाय नको, राहू दे, झोपती तिथंच. परत तिचा निम्या रातचा फोन आला, आलो की बा अर्ध्याच तासात फोन आला की आणि परत नाही ती गेला आणायला दीदीला. लय रात्री धावपळ झाली. आणि अं, चिक्याला असा शाळेचा ड्रेस मिळाला या पंधरा ऑगस्टसाठी. अं, आज नवीन कपडे घालून बोलावलं होतं का नाही.
हम्म.
असा बेल्ट बी मिळालाय पहिल्यांदा चिक्याला, बेल्ट आणि टायन मिळालाय का नाही रे. म्हणजे पहिलीत गेल्यापासून आता दुसरीत गेलाय. अशी अं, कपडेच मिळाली नव्हती, मिळायची की पण अं, टाय बेल्ट नव्हता मिळत का नाही. ही शिक्का असा जिल्हा परिषदेचा. तर असू द्या, असा ड्रेस मिळालाय दीदीला पण मिळालाय.
मम्मी कसं आहे?
हा किसाय पण वरती शिक्का आहे की ह्याचा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लिहिली की हो इथं.
ओके, तर पण खाली केस आहे, दोन्हीत केस आहे.
हा तर असू द्या, चला लय धावपळ झाली. ही कोंबडा आमचा लय आज वळवळ करतोय. अं, सात आठ दहा दिवस झाले तिकडे गेला होता, एकटाच राहिला ना त्याच्यात, त्या- त्याच्यामुळे त्याला करमना नाही. मग त्या ताईंनी अं, डालून ठेवला होता जाळीत, त्या म्हणल्या नेलं या. मग सकाळ सकाळ गेली होती, त्या कोंबड्याला आणलं. आणि क- अं, काम राहिलंय बरंचसं, असू द्या दाखवते तुम्हाला. अं, हा पोरांना शाळेत जायचंय, अजून डबा करायचा राहिलाय. तर असू द्या, बघा आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला. आणि इकडं काल जे सी बी आला होता, कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल. हम्म, इथला मुरुम अं, गोट्यासाठी आणला होता, मी तुम्हाला दाखवलं होतं. तर मुरुम असा सपाट केलाय सगळा मस्तपैकी का नाही ठीक आहे, काकांनी केलाय ना.
असं फिरू वाटतं.
आणि हो.
आम्ही तर जेसीबीतनं उतर.
नाही.
आणि अं, काय झाला मॅटर, आम्ही काल अं, गेलो ना हॉटेलला, त्यावेळेस अं, साप निघला होता वाटतं ह्या लिंबाच्या झाडावर. लय मोठा होता, ह्या झाडावर त्या झाडावर चालला होता वाटतं. म्हणजे अं, घरी आल्यावर आम्हाला कळलं, पोरंही सांगत होती, घरचीही सांगत होती. अं, आणि क- घरामोर इथं तुळशीपाशी बी एक निघला होता, दोन साप निघलं होतं काल, पण आम्ही घरीच नव्हतो. होय ना, साप आला होता काल? कुठं आला होता सांग?
तिथं.
कुठं?
तिथं.
केवढा होता?
मोठा.
लिंबाव ना होता ना? मी नव्हती ना घरी बघायला.
हा.
हा, ह्यांनी बघितला. तर असू दे, त्यांचं काय चाललंय बघू. आज सुट्टी त्याच्यामुळं घरी तर आज बघाय भेटत का. झोपत जाय नाही काय अजून डोळ्यावली?
कार जादू.
डोळ्यावली झोपत जाय नाही. रात्री किती किती उशीर झाला आपल्याला यायला.
आपलं हॉटेल आहे खरं तेच.
<laughs>
आपलं म्हणजे आमचं.
हम्म, इकडं काळ दिसताय लय, इकडं वा.
तुम्हाला माहितीच आहे, तुम्ही बघत असाल व्हिडिओ.
हा हा, आता बस. हा ओके, म्हणजे दिसतंय आता. हा.
हॉटेलवर नाही, रोज दोन ते तीन वाजतात रात्रीच्या. आज सोमवारचं हॉटेल बंद असतं, निवांत झोपलो. बायकोचा एवढा त्रास, अरे काय सांगायचंय, लय त्रास.
हो मग काय,
काकी दावा कशी बघती.
<laughs> व्हिडिओ काढते म्हणून कशा बघतात तिथनं. तर असू द्या, बघा कसा वाटला व्हिडिओ.